बघा, सुदामकडे जेव्हढ्या चादरी त्याच्या दुप्पट चादरीची किंमत आहे. तर अठरा हजार चारशे बत्तीस रुपयामध्ये एकूण किती चादरी येतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या, लक्ष द्या मित्रांनो. इथं चादरी हा शब्द लिहा आणि इथं लिहा चादरीची चादरीची किंमत. बघा, सुदामकडे जेव्हढ्या चादरी त्याच्या दुप्पट चादरीची किंमत, हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं? उदाहरणार्थ हा सुदाम आहे, हा आहे सुदाम. सुदामकडे जेव्हढ्या चादरी, सुदामकडे उदाहरणार्थ यक्स एवढ्या चादरी आहेत आणि या चादरीची किंमत कशी तर चादरीच्या दुप्पट. सुदामकडे जेवढ्या चादरी त्याच्या दुप्पट चादरीची किंमत. सुदामकडील चादरी यक्स, यक्सची दुप्पट दोन यक्स, म्हणजे चादरीच्या किमतीचं समीकरण दोन यक्स, सुदामकडील चादरी यक्स. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. दोन यक्स आणि हा यक्स यांचा गुणाकार, समोर हे अठरा हजार चारशे बत्तीस. प्रश्न विचारला अठरा हजार चारशे बत्तीस रुपयामध्ये एकूण किती चादरी येतील? ही अशा पद्धतीची मांडणी लक्षात घ्या. दोन एक्स गुणिला एक्स हा गुणाकार दोन एक्स वर्ग, समोर अठरा हजार चारशे बत्तीस. लेकरांनो, एक्स वर्गला एकटं करा, अठरा हजार चारशे बत्तीस कडे जाताना हे दोन भागीला स्वरूपात मांडावे लागतात. यक्स वर्ग म्हणजे काय, हा भाग द्या, बे नम अठरा, बे दोन्ही चार, बे एक बे, उरला एक झाले बारा आणि बे सख बारा. यक्स वर्ग बराबर नऊ हजार दोनशे सोळा. आता हे वर्गपद घालवायचं, आपल्याला नुसत्या एक्सची किंमत पाहिजे. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात नऊ हजार दोनशे सोळा आणि या नऊ हजार दोनशे सोळाचं वर्गमूळ शहाण्णव, यक्सची किंमत मिळाली शहाण्णव. याचा अर्थ आपल्याला प्रश्नामध्ये लक्ष द्या, अठरा हजार चारशे बत्तीस रुपयामध्ये एकूण किती चादरी येतील?
असा प्रश्न केला होता. मित्रांनो, शहाण्णव चादरी शहाण्णव चादरी येतील हे या प्रश्नाचं उत्तर आहे. लक्ष द्या, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.